मला ॲज युजल आपली जी फ्रेंड आहे ती सगळ्यात अगोदर मला इन्फॉर्मेशन देत असते तिच्याकडे आल्याच्यानंतर. तर तिने मला एक ॲनालिसिस पाठवलेलं आहे आणि जे हंड्रेड पर्सेंट खरं आहे. तर त्यामध्ये ना बी एम सीची जी एक्झाम झालेली होती डिसेंबरमध्ये, त्यामध्ये एका मुलाला ज्याचं नाव आहे सागर बिघोट, या मुलाला किती मार्क होते पहा, चौसष्ट पहिल्या लिस्टमध्ये, म्हणजे पहिली रिस्पॉन्स शीट, त्यानंतर दुसऱ्या रिस्पॉन्स शीटमध्ये होते पासष्ट आणि फायनल जी मार्क लिस्ट आली त्यामध्ये होते एक्केचाळीस मार्क. याच मुलाला समाज कल्याणच्या गृहपाल या पेपरमध्ये सर्वसाधारणमध्ये म्हणजे त्यांनी जनरलमध्ये फॉर्म भरला होता गृहपालचा, त्यामध्ये एकशे चार मार्क पहिल्या रिस्पॉन्स शीटमध्ये, दुसऱ्या रिस्पॉन्स शीटमध्ये एकशे पाच मार्क आणि फायनल जी मार्क लिस्ट आली त्यामध्ये एकशे मा अठरा मार्क मिळालेले आहेत. आणि याच मुलाला जो निरीक्षक या पेपरमध्ये समाज कल्याणच्या टॉपर आहे आणि त्याला मिळालेले आहेत पहिल्या मार्क लि रिस्पॉन्स शीटमध्ये एकशे पंच्याऐंशी, दुसऱ्यामध्येही एकशे पंच्याऐंशी आणि जी फायनल मार्क लिस्ट आली त्यामध्ये एकशे नव्याण्णव पॉईंट समथिंग मार्क त्याला मिळालेले आहेत. तर पाहू शकताय तुम्ही, तुम म्हणजे आपणही अभ्यास करतो तर आपल्या दोन ते तीन महिन्यांच्या परीक्षांच्या गॅपमध्ये आपण किती अभ्यास करतो आणि आपला किती स्कोअर त्या ठिकाणी बूस्ट होतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आता ह्या हा टी सी एसचा जो आणि सरकारचा दो दोघांचाही जो भोंगळ कारभार चाललेला आहे, आपल्या विद्यार्थ्यांना अंधारात ठेवून म्हणा, आपण बऱ्यापैकी विद्यार्थी काम करून, काहींचे आईवडील शेतामध्ये काम करतात आणि एवढे कष्ट घेऊन आपण प्रत्येक फॉर्म सुटला की तो भरत असतो, त्याची हजार हजार रुपये फीज भरत असतो. एका एका डिपार्टमेंटमध्ये चार चार पाच पाच फॉर्म मुलं भरतात आणि परीक्षा एवढं जीव तोडून अभ्यास करून देत असतात. आणि अशा प्रकारचे जे प्रकार आहेत ते सरळ सेवेचे भरती आहे आणि त्यामध्ये चालू आहेत. तर तुम्हाला मी हा जो स्क्रीनशॉट आहे तो आपल्या टेलिग्रामवरती पण टाकला आहे आणि आपलं व्हॉट्सअप चॅनल जे आहे त्यावरती पण टाकलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. हा पुरावा आहे आपल्याकडे आणि या विरोधात आपल्याला एक चळवळ उभी करायची आहे, ठीक आहे. त्यासाठी मी तातडीने लाईव्ह तुमच्यासमोर आलेली आहे. अजून एक विद्यार्थी आहे, त्यालासुद्धा एका सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये सतरा गुण आहेत, सतरा गुण, आणि त्यालाच सम आपला समाज कल्याणचा जो पेपर झाला गृहपालचा त्यामध्ये तो टॉपर क्रमांक दोन आहे, त्याला पडलेले आहेत मार्क एकशे अठ्ठ्याण्णव फायनल मेरिट मार्क लिस्टमध्ये. आणि त्याचे पहिल्या आणि दुसऱ्या मार्कशीटमध्ये म्हणजे रिस्पॉन्स शीट जे आले त्यामध्ये मार्क होते एकशे बहात्तर.
तर पाहू शकताय, नॉर्मलायझेशनच्या नावाखाली सुद्धा त्यांना हवे असलेल्या स्टुडंट्सचे ते मार्क्स एवढे वाढवत आहेत, म्हणजे एकशे बहात्तरवरून डायरेक्ट एकशे नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव मार्क्स ते करतायत. आणि किती किती असे मुलं आहेत ज्यांचे मार्क्स म्हणजे कमी होतात खूप. म्हणजे मला मेसेज येतात, कमेंट येतात की मॅडम, माझा एवढा एवढा स्कोअर होता आणि एवढा कमी झाला आहे. तर अशा प्रकारचं काम हे शासकीय पातळीवर सध्या चालू आहे आणि या भरती प्रक्रियेमध्ये खूप अफरातफर सध्या होताना आपल्याला दिसते. Hi hi all of you. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आता यासाठी एक एकच पर्याय आहे, तो म्हणजे एम पी एस सी. आणि आता आपल्याला ते सरकारने सांगितलं की दोन हजार सव्वीसपासून एम पी एस सी परीक्षा घेणार आहे. तर अजूनही आपल्याला सहा महिने या परीक्षेची म्हणजे पारदर्शकता येण्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. ठीक आहे. परंतु आता ज्या सरळ सेवेच्या भरत्या होतील त्यामध्ये कदाचित हाच प्रकार चालू राहू शकतो आणि म्हणूनच आपल्याला सगळ्यांना या विरोधात काहीतरी पावलं उचलायला हवीत. ठीक आहे. तर तुम्हाला या गोष्टीबाबत अवगत करायचं होतं, त्यामुळे मी लाईव्ह आलेली होती. तर आता ज्यांनी आत्ता जॉईन केलं आहे त्यांनी थोडंसं बॅक घ्या आणि पहा मी काय काय सांगितलेलं आहे किंवा काय काय बोललेली आहे. ठीक आहे, भेटूयात आपण नंतर फ्रेंड्स. आत्तापुरतं एवढंच. ठीक आहे, बाय.